दाखवू तुम्हाला मंडळी. पण सत्तार साहेब इथं आहे आपल्या बरोबर. मंडळी, मी कासिम शेख आहे आपल्या ऑफिसमध्ये बसून आणि सत्तार भाईला मी डायरेक्टली प्रश्न विचारणार की सत्तार भाई, तुम्ही कसे काय फसले?
अहो साहेब, मी फसलेला नाही. एक माझा मित्र होता, तो कुठल्या तर डेव्हलपर पाशी जाऊन तो फसल्या गेला.
ओके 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 शाहिद भाऊ, तुमचे खूप दिवसानंतर मी स्वागत करतो पुन्हा Pune property views.
Thank you Kasimbhai, तुमचं
Shahid भाऊचा मोबाईल बघा सायलेंटवर राहतच नाही. मंडळी, आजच्या बिलकुल.
आपलंच प्रेम आहे.
आणि शाहिद भाऊ थोडस थांबा, थोडस बोलू द्या. मंडळी, आजच्या या प्रोग्रामाला लाईव्हला सुरुवात करू आपण. सत्तार साहेब असणार आहे, शाहिद भाऊ असणार आहे, मी त्यांना प्रश्न विचारणार आहे, तर तुम्ही कुठं नका जावा. स्टार्टिंग म्हणजे जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे. आपले सहर्ष स्वागत आहे Pune Property Views या चॅनलवरती. बरोबर ना साहेब? सगळ्यांचा आवडता आणि तुमचा पण आवडता लातूरचा हा Pune Property
बरोबर बरोबर.
फक्त लातूरचाच नाही तर पूर्ण महाराष्ट्राचा
view channel.
महाराष्ट्राचा.
आणि महाराष्ट्राबरोबर आपल्या इंडियाचा, भारताचा आणि आपल्या भारताबाहेरूनही लोक आपल्या चॅनलवर येतात, बघतात, लाईव्ह बघतात, व्हिडिओज बघतात आणि त्यांना खूप हे वाटतं की आपण जी माहिती देतो खरंच ते कागदपत्रांबद्दल असू दे, जागेबद्दल असू दे, लोकेशन असू दे किंवा त्याच्यामधले डेव्हलपमेंटमधले असू दे, सर्व गोष्टी ज्या असतात भरपूर लोकांनी येऊन स्वतः बघितलं, त्यांना विश्वास नव्हता की शाहिदभाई आणि कासिमभाई जे बोलतात की खरंच एक लाख रुपये गुंठा काय आहे, दोन लाख रुपये भरायचे काय आहे.
बिलकुल बिलकुल. आणि मंडळी थांबा, शाहिद भाऊ तुम्हाला थोडंसं थांबवलं, माफ करा मला. मंडळी, तुम्ही जे बघत आहे आम्हाला, तर कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून किंवा परदेशातून बघत असाल तर एक कमेंट बॉक्समध्ये एक मेसेज करा. तुमच्या गावाचं नाव, तुमच्या शहराचं, जिल्ह्याचं नाव तुम्ही करू शकतात. मंडळी, आज आपल्याकडं अशा भरपूर प्रॉपर्ट्या उपलब्ध आहे की जिथं तुमच्यासाठी सवलत, अहो तुम्हाला काय सत्तर बायला भेटलेली आहे सवलत, तर तुम्हाला सुद्धा भेटणार आहे, कारण की तुम्हीच आमचे सबस्क्रायबर आहे. तर शाहिद भाऊ आणि सत्तार भाई, काय तुमची आता चर्चा चालू होती तीच चर्चा मला असं वाटतं की स्क्रीनवर बोलायला पाहिजे. काय नवीन प्लॉट आलं का काय तुमच्याकडं?
नवीन आहे पण त्याच्याच बाजूला आहे जे जुनं होतं, जुनं पूर्णपणे सोल्ड आउट झालेलं आहे आणि त्याच्या बाजूला नवीन दोन एकरचा प्रोजेक्ट चालू झालेला आहे. आता भरपूर लोकांना आम्ही ऑफर केली की या फक्त पाच लाख रुपयेचे एक हजार स्क्वेअर फूट फक्त दोन लाख रुपये भरा आणि पाच हजार दहा हजार रुपये हप्त्याने झिरो टक्के व्याजाने घ्या. भरपूर लोकांनी आले, लवकरात लवकर हा प्लॉट जो आहे तो सेल्ड आउट झालेला आहे. भरपूर लोकांनी कोणी दीड लाख भरले, कोणी एक ऐंशी भरले, कोणी दोन लाख भरले. जसं त्यांच्याकडे पैसे होते डाऊन पेमेंट, तसं आम्ही भरून त्यांना खरेदी करून दिलेला आहे. भरपूर लोकांचा सातबारा पण आलेला आहे. आता जे ग्रुपचं खरेदी खत झालं त्या ग्रुपचं खरेदी खतचा सातबारा पन्नास ते साठ दिवसामध्ये येईलच. आणि त्याच्याच बाजूला आता नवीन प्रोजेक्ट झालेला आहे, त्याचा जो रेट आहे पन्नास हजार रुपयांनी वाढलेला आहे, म्हणजे साडेपाच लाख रुपये गुंठा झालेला आहे. पहिले जे आपल्याला पाच लाख रुपये एक हजार स्क्वेअर फूट आणि तीस हजार रुपये पेपर खर्च होता, तोच आता पाच लाख पन्नास हजार आणि तीस हजार रुपये पेपर खर्च, म्हणजे ऐंशी हजार रुपये त्या गुंठ्यामागे वाढलेले आहेत.
बिलकुल. आणि शाहिद भाऊ, एक प्रश्न मला लोक विचारू राहिलेले. आपण एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये आपण म्हटलं होतं की साडेबारा लाखामध्ये किंवा पंधरा लाखामध्ये one B H K two B H K तुम्हाला आम्ही घर देणार आहे.
देणार आहे. भरपूर लोकांनी कॉल केले त्यांना.
हा
आता सत्तारभाईंनी स्वतः तिथं जागा घेतलेली आहे. त्या जागेवर आता त्यांचंही बांधकामाचं विचार आहे की बाबा ते आता सर्चिंगमध्ये आहेत की बाबा काम कसं करा केलं पाहिजे, ग्रामपंचायतला नोंद केली पाहिजे, लाईट मीटर घेतला पाहिजे, ह्या सर्व गोष्टीसाठी ते लातूरहून येऊ जाऊ करू राहिलेले आहेत. आणि शंभर टक्के मला वाटतं पुढच्या वर्षी तरी पर्यंत का आमचं सत्तारभाईचं घर आहे तिथं शंभर टक्के बनणार आहे. तर सत्तारभाईकडूनच आपण ऐकू की त्यांनी आता काय काय
बिलकुल बिलकुल.
हा नाही नाही सत्तर भाईला माझा एक प्रश्न आहे.
प्रोसेस करतात.
शाहिद भाऊ, सत्तर भाईला माझा एक प्रश्न आहे की सत्तर भाई, दुसऱ्या डेव्हलपरमध्ये आणि आपल्यामध्ये फरक काय असणार आहे?
हे फरक असा असतो की मी जे आता तुम्हाला एक रिअल फॅक्ट सांगितलं की एक माझा मित्र आला होता, तो म्हणला मी फसल्या गेलो, की मी त्याला सांगितलं की मी असाच एक एक व्हिडिओ बघून कासिमभाईचा आणि शाहिद पटेलचं नाव सांगितलं त्यांना की मी ह्या यांनी जो काय काम करतात यांचं जे प्रोसिजरली डॉक्युमेंट असतात ते आपल्याला एक्झॅक्ट ऑफिसमध्ये गेल्यानंतर पूर्ण डिटेल त्यांनी सांगतात आणि त्यांच्यापाशी कुठलाही कुठलाही फ्रॉड काम व्हायचं कसलीच शक्यता नाही, कारण त्यांनी कुठलंही काम समोर करून देतात आणि ते स्वतः काम झाल्याशिवाय बाजूला जात नाही. त्या त्यांचा व्हिडिओ बघून त्यांच्या ऑफिसला येऊन एक दोन वर्षापूर्वी जवळपास मी पाच गुंठे जागा त्यांच्याकडून खरेदी केली, त्याच्यानंतर परत सहा गुंठे केली. तर माझा आता प्रोसिजर ह्यांच्याकडून जे पाच गुंठे जागा घेतलेली आहे, त्यांचा सातबारा झाला, डॉक्युमेंट झाले, सगळे क्लिअर, ग्रामपंचायतला नोंद झाली. आता मी तिथं बांधायसाठी प्लॅन केलेला आहे. तर तिथं माझी इच्छा आहे आता घर करायचं आहे.
बिलकुल. आणि आपले ते व्हिडिओ बघितले ना तुम्ही, स्क्वेअर फीटच्या बद्दल आम्ही सांगतो आणि तुम्हाला कसं वाटतं ते एकदम आम्ही सवलतच करून दिलेली आहे. आता आपले नातेवाईक असतात जे, तर ते लोक काय बोलतात की वीस लाखामध्ये आम्ही घर बांधलं किंवा पन्नास लाख केलं, पण सत्तर बाय तुम्ही या सोळाशेच्या ह्याने कितीपर्यंत बांधू शकतात?
नाही,
हे बांधायचा जो विषय आहे तो तुम्ही जसं बजेट लावचाल त्या पद्धतीने घर होणार आहे.
पण दुसरे आपले जे नातेवाईक किंवा आपले आपल्यावरती थोडं हा
कमीत कमी कमीत कमी समजा अगोदर जागा खरेदी करायला पाहिजे. एक गुंठा जागा खरेदी केल्यानंतर तो प्रोसिजर झाल्यानंतर तुम्ही तिथं घर बनवायचा जो प्लॅन करणार आहे, वन बी एच के करा, टू बी एच के करा, वन आर के करा, जवळपास दहा लाखारुपये दहा घर होत आहे, पंधरा लाख बी लागतात, वीस लाख बी लागतात. जसं तुम्ही त्याचं बजेट वाढतं तसं घर मोठं होणार आहे.
आणि जे खरेदी केलं सत्तर बाय तुम्ही जे पाच गुंठे आता तुम्ही खरेदी केला, आता भरपूर लोकांना हा प्रश्न आहे आणि तुमच्या लातूरकरांचे मला भरपूर फोन येतात की आमच्याकडे सात पाणी आहे, तीन पाणी आहे, पाच पाणी आहे, हे काय प्रकार असं काय आहे की लातूरमध्ये?
बिलकुल बिलकुल.
आणि इथं आता भरपूर लोकांना तो प्रश्न की स- हे जे आम्ही करून देतो
लातूर लातूर सिटी ही लिमिटेड आहे, एवढी जास्त मोठी नाही आहे, जिल्हा आहे. जशी पुण्यासारखी आज पुन्हा साठ किलोमीटर चौरस झालेला आहे. आजूबाजूला
नाही, हे तुम्ही जे खरेदी केलं ते सात बारा करून घेतला,
आम्ही सातबारा केला, सामूहिक सातबारा झाला, त्याच्यामध्ये संमतीपत्र भेटलं आम्हाला, सातबारा भेटला. सार्वजनिक जो सातबारा असतो, मी तो सात पाणी घेऊन काय करता तुम्ही, घर बांधणार आहे ना, तुम्ही लोनचा प्रोसिजर टाकता.
म्हणजे लातूरकरांनी जे आता सा- ते सात पाणी घेतात येणे जे तिकडे हम्म
तर तुमचं सात पाणी जर असलं तर सात पाणी असू द्या, नाही तर तिथं चौदा पाणी असू द्या, तुम्हाला बँक लोन कुठल्या विश्वासावर देते? तुमचं गव्हर्नमेंट सर्व्हिस जर असेल तर त्याला लोन देते. प्लॉटचं जे काही व्हॅल्युएशन होतं त्याच्यावर लोन देते.
नाही, आता जे ॲग्रिकल्चर आपला प्लॉट आहे, आपण जे सामायिक मध्ये खरेदी खत करून देतो ते खरंच लिगली आहे की आता भरपूर लातूरकरांना वाटतं की बाबा आम्हाला डॉक्युमेंट
बिलकुल नाही, मला पण लातूरमध्ये गेल्यानंतर माझ्या ऑफिसमध्ये येऊन बरेचसे माझे काही कस्टमर आहेत किंवा माझे मित्र आहेत, त्यांनी चर्चा केली माझ्यासोबत की आपल्या लातूरमध्ये एक गुंठ्याचं डॉक्युमेंट होत नाही, आपण गुंठेवारी करायला पाहिजे.
बरोबर होत नाही. हा, तेच प्रश्न आहे. हम्म.
की अगोदर लातूरमध्ये नव्वद टक्के हे दीड पाणी झालेलं आहे.
अच्छा.
दीड पाणी विषय कसा असतो, एक तहसीलदारचं परमिशन आहे, त्याला सहा महिन्यासाठी परमिशन आहे तो लिगली करण्यासाठी.
हम्म हम्म.
तर त्याला तुम्ही त्याचं प्रोसिजर करून कलेक्टर फाईल दाखल करून सात पाणी इंडिव्हिज्युअल, समजा प्लॉट दीड पाणी जर असला तर त्याला इंडिव्हिज्युअल म्हणजे वैयक्तिक येणे करू शकतो तो.
अच्छा.
पण आता एन ए बंद झाला, कारण आता गुंठेवारी कलेक्टरचा एन ए म्हणजे गुंठेवारी चालू झाला.
अच्छा.
ह्याच्यासाठी पुण्यामध्ये जे जागा घेतली, आज इथं दहा लोकांचा अकरा लोक गुंठ्याचा जागा जे सातबारा सामूहिक होतो, तर जागा तुमची चतुर्सीमेमध्ये प्लॉट नंबर आहे, जे आता दीड पाणीमध्ये लातूरमध्ये जे लेआउट टाकलेलं आहे तेच लेआउट जे आपण अकरा लोकांमध्ये सामूहिक सातबारा करून देतो तेच लेआउट असतंय, बा-, बाकी काही चेंज नाही, बाकी काही चेंज नाही.
सामायिक मध्ये हा आहे, बरोबर. ऐका ला- जे आमचे लातूरकरचे जे असतील त्यांनी बघत असतील सत्तरबाईंचं ते म्हणणं ऐका की त्यांचा जो प्रश्न होता की आम्ही इकडं सात पाणी वगैरे असा खरेदी करतो आणि तुम्ही इकडं ॲग्रिकल्चर जागा सामायिक मध्ये खरेदी करून देता, तर ह्याच्यामध्ये काय साम्य आणि काय हे आहे, तर त्याचे जे उत्तर आहे हे आता तुम्हाला भेटलं असेलच.
तर मित्रांनो, आपण एक एकरमध्ये मिनिमम वीस फुटाचा रोड सोडला जातो, अठरा फुटाचा रोड सोडला जातो. तर वीस फुटाचा जरी रोड सोडला तर त्याच्यामध्ये बावीस ते तेवीस प्लॉट होतात. बावीस तेवीस प्लॉट जो काही प्लॉट होतात तर एक गुंठ्याचा पुण्यामध्ये एक गुंठा म्हणला जातो, आपल्या इकडे हजार स्क्वेअर फीट म्हणलं जातं. तर त्याचं तुम्हाला आज आपण लेआउट टाकतो, बावीस गुंठ प्लॉट झाले, रोड झाला, तसाच इथं बावीस एक एकरमध्ये बावीस प्लॉट होणार आहेत पुण्यामध्ये पण. आणि तो बावीस मध्ये दोन डॉक्युमेंट होणार आहेत, दोन डॉक्युमेंट होतात, तर सामूहिक अकरा अकरा लोकांचा सातबारा बनणार आहे.
बरोबर. सात बारा खरेदी खत होणार आहे, संमतीपत्र तुम्हाला भेटणार आहे. हे दोन डॉक्युमेंट तुमचे होणार आहे. तुम्हाला
काही लोकांना शंका कुशंका अशी आहे शाहिद भाई की अकरा लोकांमध्ये जेव्हा सातबारा बनतो तर मला घर बांधायचे आहे किंवा मला उद्या विकायचे आहे, माझ्या मुलीचं लग्न आलंय, काही अडचण आहे, तर मी कसं विकायचं, कसं परमिशन घ्या.
हम्म बरोबर.
मित्रांनो, तुम्हाला कुठलं परमिशन घ्यायची काही गरज नाही. ऑलरेडी ज्या टायमाला तुम्हाला हे लोक प्लॉट तुमच्या नावानं करून देतात त्या टायमाला संमतीपत्र त्याच्यावरती टोटली अकरा लोकांचे सिग्नेचर असतात, डेव्हलपरचे सिग्नेचर असतात.
अकरा लोकांबरोबर ते डेव्हलपरचे बी पण असतात.
तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. तुम्ही विकू शकता किंवा तुम्ही घर बांधू शकता, तुम्हाला कुणाला काय करायचे ते स्वतः करू शकता, काही अडचण नाही.
विल्हेवाट म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीने वारसे हक्क लावू शकता, तुमच्या मुलांना ते देऊ शकता, सगळं करू शकता.
बिलकुल बिलकुल बिलकुल. जसं आता मी एक्सपायर झाल्यानंतर माझ्या मुलाचा आता वारसा हक्कानं होणार आहे, हो ते पण इथं इथं पण ते होणार आहे, दुसरा मालक होणार नाही, कारण जो वारस आहे तोच वारस होणार आहे.
होणार आहे. तुमचे पैसे हे कुठे जाणार नाहीयेत, उलट डबल टिबल होऊन तुमच्या मुलाबाळांना ते भेटणार आहेत.
बिलकुल.
तर ही संधी सोडू नका. सत्तारबाईंनी आता सत्तारबाईंच्या तोडूनच ऐका की त्यांनी जे प्लॉट घेतलेला आहे त्याचा रेट काय झालेला आहे. आता तुम्ही घेताना काय घेतला आणि आता आम्ही जो विकतोय तर काय विकतोय,
माझे आता मी एक वर्षापासून जवळपास माझे हे मित्र आहेत, पाहुणे आहेत, यांच्यासोबत मी कंटिन्यू पुण्यामध्ये असतो, कारण मी ह्याच्या अगोदर लातूरमध्येच काम करतो, माझा ऑफिस आहे लातूरमध्ये. तर मी ह्यांच्या जवळ आल्यानंतर मला पुण्याची माहिती भेटली. <clears throat> म्हणजे ह्यांच्या जवळ आल्यानंतर इथली डिटेल अशी माहिती भेटली की पुण्यामध्ये डॉक्युमेंट कसे होत्या, कुठले खरेदी काय करायचे आणि काय नाही माहिती भेटली.
कुठलेही खरेदी करू शकता तुम्ही.
त्याच्यामुळे मित्रांनो मी पुण्यामध्ये स्थायिक झालो. स्थायिक झालो म्हणजे मी तिकडलं पण काम सांभाळतो आणि यांच्या ऑफिसला येतो. आता हे आता मी जे बसलेलं आहे यांच्या स्वतःच्या ऑफिसमध्ये, ऑफिस काही भाड्याचं नाही किंवा काही नाही, स्वतःचं घर आहे, चार मजली बिल्डिंग आहे आणि खाली ऑफिस आहे. ह्याच्यासाठी मला एकदम गॅरंटेड यांच्यापाशी कुठल्याही व्यवहाराची भीती वाटत नाही. आणि मी बरे बरे व्हिडिओमध्ये बऱ्याच सांगितलेलं आहे मित्रांनो तुम्हाला की कधीही यांच्या ऑफिसमध्ये येऊन खरेदी करायला भिवू नका.
बरोबर आहे.
बिलकुल बिलकुल. सत्तार साहेब आणि शाहिद साहेब, मी तुमचा ह्या लाईव्हच्या ह्याच्यामध्ये पुन्हा धन्यवाद करतो. आणि आपण मंडळी, आपण इथं थांबणार नाही, अजून एक पाच वाजता किंवा साडेचार वाजता एक व्हिडिओ येणार आहे. सत्तार भाई आणि शाहिद भाऊ सोबत असणार आहे. तुम्हाला असे बरेचसे प्लॅन सांगणार आहे की तिथं तुमचा प्रचंड म्हणजे प्रचंड फायदा, कारण की सत्तार भाईचा पण प्रचंड फायदा झालेला आहे.
घेणाऱ्याचा फायदा आहे, बघणाऱ्याचा फायदा नाहीये.
बिलकुल.
त्याचे डोळे बी खराब होणार आहेत, मेमरी पण खराब होणार आहे.
<laughs> नाही पण शाहिद भाऊ, माहिती तर भेटली पाहिजे लोकांना, बिलकुल इन्फॉर्मेशन तर पाहिजे का नाही?
पाहिजे शंभर टक्के, कारण की वेळ कधी येऊ शकते.
बर बरोबर आहे का नाही सत्तार साहेब?
बिलकुल.
आणि तुम्ही पण आणि आम्ही पण कदाचित शाळेमध्ये गेलो होतो, इन्फॉर्मेशन भेटली म्हणूनच आपल्याला ज्ञान भेटलेलं आहे.
कसं आहे शाहिद भाई, कासिम भाई, तुम्ही जो व्हिडिओ बनवता ना त्याच्यामध्ये डिटेल माहिती देता. त्याच्याबद्दल बरीचशी उत्सुक उत्सुकता असते लोकांची बघण्याची, नाही असं नाही.
बघ आहे.
माझ्या जवळ येऊन सांगतात, हे तुमचा आम्ही व्हिडिओ बघतो, हे तुमचे मित्र आहेत, हे आम्ही असं असं, त्यांना मी बऱ्याचशा लोकांना सांगितलं.
बिलकुल. सत्तार साहेब, व्हिडिओ खूपच लॉंग झालेला आहे. तर मंडळी, विश्वास ठेवा, भरोसा ठेवा. अजूनपर्यंत चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर सबस्क्राईब करा.
भेटू पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property View. जय महाराष्ट्र
तर जय जय
जय जय
आणि जय जय
पुणे.
पुणे.
पुणे.